नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दोन हजार पंचवीसमधील सगळ्यात चर्चेत असलेल्या कॉमेडी सिक्वेल हॅप्पी गिल्मोर टूबद्दल. ॲडम सँडलर पुन्हा एकदा हॅप्पी गिलमोरच्या भूमिकेत आपल्याला दिसतो, ज्याने पहिल्या भागात गोल्फ जगतात हलचल निर्माण केली होती. या भागात हॅप्पी थोडा वृद्ध झालेला असला तरी त्याच्या स्वभावातील आग, मिश्किलपणा आणि हट्टीपणा अजूनही तेवढाच आहे. एक नवीन तरुण गोल्फर त्याला थेट आव्हान देतो आणि हॅप्पी पुन्हा मैदानात उतरतो, पण यावेळेस केवळ गेमसाठी नाही, तर स्वतःवरचं वारस जपण्यासाठी. या चित्रपटामध्ये जुन्या आठवणींना जागवणारे अनेक क्षण आहेत. ॲडम सँडलर यांचा विनोदपूर्ण अभि अभिनय अजूनही प्रेक्षकांना खळखळून हसवतो. त्यांच्यासोबत जुन्या काही पात्रांनाही पुन्हा एंट्री केली आहे, ज्यामुळे चित्रपटात एक नॉस्टॅल्जी नॉस्टॅल्जिक टच आहे. चित्रपटाची पटकथा हसवते, विचार करायला लावते आणि शेवटी थोडंसं भावनिक देखील करते. दिग्दर्शन पूर्वीइतकंच रंगतदार वाटतं. काही दृश्य खास सी जी आय आणि स्लो मोशन वापरून सजवली आहेत. पार्श्वसंगीत विनोदी क्षणांना पूरक वाटतो. हा भाग जरी प्रेक्षकांना आनंद देणारा असला तरी काही ठिकाणी कथा प्रेडिक्टेबल वाटते. नवीन पात्रांना पुरेसा वाव मिळालेला नाही आणि काही विनोद रिपिटेटिव्ह वाटू शकतात. Happy Gilmore 2 हा एक फॅन सर्व्हिस प्रकारचा चित्रपट आहे. जे प्रेक्षक पहिला भाग पाहून मोठे झाले आहेत, त्यांच्यासाठी हा एक ट्रीटच आहे. जुन्या आठवणींना उजाळा देणारा, हास्याचा भरपूर डोस देणारा आणि थोडा थोडा भावनांनाही जागवणारा हा सिनेमा आहे. एकूणच मी या चित्रपटाला देईल तीन पॉईंट पाचची रेटिंग. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवीन चित्रपटांच्या रिव्ह्यूसाठी बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.